संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार, दोषमुक्तीचा अर्ज न्यायालयानं फेटाळला. राष्ट्रपतींकडे गेले तरी वाचणार नाही, सुरेश धसांचं वक्तव्य. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार असल्याचं स्पष्ट झालंय. वाल्मिक कराडने आपण दोषी नसल्याचं सांगत दोषमुक्तीचा अर्ज बीड न्यायालयाकडे वकिलांच्या मार्फत सादर केला होता. या अर्जावर न्यायालयानं महत्वाचं निरीक्षण नोंदवलंय. दोषमुक्त करता येणार नसल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. यानंतर आमदार सुरेश धस यांनी टोला लगावलाय. राष्ट्रपतीकडे दयाचा अर्ज केला तरी न्यायालयाचं निरीक्षण महत्वाचं आहे. हे निरीक्षण कोणालाही वाचवू शकणार नाही. दोन्ही नेते शोलेच्या कॉईनसारखे आहेत. छापा पण हेच, काटा पण हेच, असा टोला धस यांनी लगावलाय. न्यायालयानं दिलेल्या निरीक्षणानुसार वाल्मिक कराड हा गुन्हेगारी टोळीचा सदस्य असून तो घटनेचा मुख्य सूत्रधार आहे. संतोष देशमुख हे खंडणीच्या आड आले म्हणून अपहरण करून कट रचून त्यांची हत्या केली. वाल्मिक कराडसह टोळीवर 20 पेक्षा अधिक गुन्हे दाखल. गेल्या 10 वर्षात त्यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे 7 गुन्हे दाखल आहेत. तर बीड जिल्हा न्यायालयात 11 प्रलंबित फौजदारी खटले समाविष्ट असल्याचं नमूद करण्यात आलं. तसेच अवादा एनर्जी प्रकल्पाला धमक्या देणं, फोनवरून धमकावणं, जीवे मारण्याच्या धमक्या देणं, तसेच महत्वाचे साक्षीदार आणि गोपनीय जबाब, डिजिटल एव्हिडन्स, फॉरेन्सिक पुरावे या आधारे वाल्मिक कराडला दोषमुक्त करण्यात येत नाही. वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये सबळ पुरावे असल्यामुळे वाल्मिक कराड हाच या घटनेचा मुख्य सूत्रधार असल्याचं आता निरीक्षणातूनच स्पष्ट होत आहे. आमदार सुरेश धस काय म्हणाले? सुरेश धस म्हणाले, धमक्या देणं, खंडणी वसूल करणं याची आकाला सवयच लागली होती. आवादा कंपनीला आकाच्याच सांगण्यावरून मे महिन्यामध्ये अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर कोर्टाने 2 जणांवर गुन्हा दाखल झाला होता. नंतर पाथर्डी तालुक्यात त्यांना सोडून देण्यात आलं. हे खंडणी वसूल करताना त्या संतोष देशमुख का आले म्हणून संतोष देशमुखांचा खून या लोकांनी केला. ही गोष्ट मान्य न्यायालयाच्या लक्षात आली. मारायला आलेले लोक यांचेच आहेत. कराड हेच मुख्य सूत्रधार असल्याचं विशेष मकोका कोर्टानं म्हटलंय. दोषमुक्तीचा अर्ज या केसमध्ये अडथळे निर्माण करण्यासाठी आला. केस लांबवण्याचे प्रयत्न झाले. मकोका कोर्टानं नोंदवलेले महत्वाचं निरीक्षण म्हणजे मुख्य सूत्रधार आकाच असल्याचं म्हटलं. अगदी राष्ट्रपतींकडे दयेचा अर्ज गेला तरी कोर्टाचं आजचं निरीक्षण महत्वाचं आहे. हे निरीक्षण कुणालाही वाचवू शकणार नाही. न्यायालयानं कोणते निरीक्षण नोंदवलं? बीड न्यायालयानं नोंदवलेल्या निरीक्षणानुसार वाल्मिक कराड हा संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य आहे. वाल्मिक कराडने आवादा कंपनीकडून खंडणी वसूल करण्यासाठी कट रचला. वाल्मिक कराडवर असलेल्या गुन्ह्यांचाही कोर्टात उल्लेख. वाल्मिक कराडचं टोळीवर एकूण 20 गुन्हे, तर 7 गंभीर गुन्हे मागच्या 10 वर्षाच्या काळातले आणि 11 गुन्हे बीड जिल्हा न्यायालयात प्रलंबित आहेत. वाल्मिक कराडच्या विरोधात डिजिटल पुरावे, अनेक साक्षीदारांचे जबाब, तांत्रिक, डिजिटल, वैज्ञानिक पुराव्यांच्या आधारे वाल्मिक कराड हाच कटाचा मुख्य सूत्रधार असल्याचं नमूद करण्यात आलं. 2 कोटीसाठी कराड व त्याच्या साथीदारांनी आवादा एनर्जीच्या अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या. खंडणी प्रकरणात संतोष देशमुख यांनी हस्तक्षेप केला म्हणून कराड आणि साथीदारांनी कट रचला. अपहरण करून संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा केला. खटला पुढे चालू ठेवण्यासाठी पुरेशी कारण आहेत म्हणून आम्ही याचिका फेटाळतो असं न्यायालयानं म्हटलंय. वाल्मिक कराडचा संघटित गुन्हेगारी सिंडिकेटमध्ये सहभाग आणि सदस्यत्व सिद्ध करण्यासाठी न्यायालयाला साक्षीदारांचे जबाब आणि डिजिटल फॉरेन्सिक पुरावे यासह पुरेसे प्रथमदर्शनी पुरावे आढळले. कराड गुन्हेगारी टोळीचा सदस्य आहे, जो मृत देशमुख यांच्या हत्येसह कटात सहभागी. 5 गोपनीय साक्षीदारांनी त्याचा सक्रिय सहभाग असल्याचं सिद्ध केलं. तसेच आवादा कंपनीचे शिवाजी थोपटे, सुनील शिंदे आणि शिवराज देशमुख यांनीही डिस्चार्ज अर्जाला विरोध केला.